द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, पाणी वाहे हरी कावडीने। श्रीखंडया चंदन उगळूनी करी, वस्त्र गंगा तीरी धूत असे। सेवेसी तत्पर उभा ठाई ठाई, देवपूजे समयी तिष्ठत असे। निळा म्हणे देव राबे ज्याचे घरी, दत्त चोपदार करीतसे।
द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, पाणी वाहे हरी कावडीने। एकनाथ महाराजांच्या घरी श्रीकृष्णाची मूर्ती द्वारकाधीश आहे आणि तोच हरी भगवान त्यांच्या घरी कावडीने पाणी वाहून आणतो. श्रीखंड या चंदन उगळून करी, वस्त्रगंगा तीरी धूत असे. भगवान स्वतः श्रीखंड आणि चंदन उगळून तयार करतो. गंगेत वस्त्र धुवून पवित्र करून ठेवतो. सेवेसी तत्पर उभा ठाई, देवपूजेसहित तिष्ठत असे. तो देव सेवेसाठी प्रत्येक ठिकाणी तत्पर उभा असतो आणि पूजा होत असताना त्या पूजेचे महत्व जात त्यात उपस्थित राहतो. निळा म्हणे देव रावे, निळा म्हणे देव राबे ज्याचे घरी, दत्त चोपदार करीत असे. संत निळोबाराय म्हणतात, ज्याच्या घरी देव राहतो त्याच्या ठिकाणी तोच दत्त म्हणून चोपदार सेवकाचे काम करतो, कार्य करतो. भावार्थ: हा अभंग संत एकनाथ महाराजांच्या भक्तीची थोरवी दर्शवतो. संतांच्या घरी देव स्वतः सेवक बनतो, हे भक्तीचे परम तेजस्वी रूप आहे. यातून भक्त आणि भगवंताच्या अतूट नात्याचे दर्शन घडते. जय हरी माऊली.
द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, पाणी वाहे हरी कावडीने। श्रीखंड या चंदन उगाळून करी, वस्त्र गंगा तीरी धूत असे। सेवेसी तत्पर उभा ठाई ठाई, देव पूजे समयी तिष्ठतसे। निळा म्हणे देव रावे ज्याचे घरी, दत्त चोपदारी करीतसे।